या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेऊया की 1 एकर गहू लागवडीतून आपण 2 एकर गव्हाचं उत्पादन कसं घ्यायचं. म्हणजे काय, तर आपण जी लागवड करत आहात त्याच्यापेक्षा निम्म्याच क्षेत्रात आपण गहू लागवड करूया आणि उत्पादन जेवढं दरवर्षी लागवड करताय त्या क्षेत्रात इतकं उत्पादन घेऊया. या उद्देशाने आपण या व्हिडिओतून आज माहिती पाहूया. मित्रांनो, दिवाळीचा हंगाम आणि गहू पेरणीचा हंगाम एकच असतो. साधारणपणे नोव्हेंबरच्या 15 तारखेच्या आसपास गहू पेरणी चालू होते. जेवढी जास्त थंडी तेवढी गव्हाला मानवते आणि खास करून जेव्हा गव्हाची फुटव्या अवस्था ते लोंबी अवस्था किंवा लोंबीमध्ये दाणे भरेपर्यंत जर थंडी पडली तर निश्चितच गव्हाचं उत्पादन चांगलं होतं. गहू उत्पादन करत असताना सगळ्यात महत्त्वाचं जे आपण जमिनीची मशागत केली असेल, बहुतांशी शेतकऱ्यांची चालू असेल, परतीचा जो मान्सून आहे तो बऱ्यापैकी ठिकाणाहून निघून गेलाय. काही ठिकाणी आत्ता ऑक्टोबरच्या अगदी शेवटच्या आठवड्यापर्यंत पाऊस पडलाय. मग आपल्याला पहिली मशागत करणं गरजेचं आहे. आपल्या गहू उत्पादनासाठी आपल्याला जमीन निवडायची तर गव्हासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या. गव्हाला जशी थंडी लागते तसं गव्हाला पाणी चांगलं लागतं आणि गव्हाला लागणारी जमीन ही कधी पण भारी जमीन असावी. काळपट किंवा भारी जमिनीत आपण जर गव्हाची लागवडीची जर नियोजन केलं तर निश्चितच आपल्याला उत्पादन जास्त आहे. मित्रांनो, गहू लागवड करत असताना सगळ्यात महत्त्वाची बाब येते तर आपल्याला वाण कोणते निवडायचे. खाण्यासाठी आपण गहू करतो किंवा गव्हाचं उत्पादन करत असताना आपल्याला विक्री हा उद्देश दुय्यम असतो, परंतु आपल्याला घरी जी चपाती बनवतो त्याची गुणवत्ता चांगली यावी, लुसलुशीत मऊ चपाती व्हावी, या अनुषंगाने आपण हे नियोजन करत असतो. त्यासाठी वाण निवडत असताना जे निर्मल 111 वाण आहे, त्यानंतर महिकोचा मुकुट आहे, अजित 102 आहे, अंकुरचा केदार आहे, हे वाण प्रचलित आहे. Agrostar चा 3224 हाही वाण आपल्याला उत्पादनासाठी जसा चांगला आहे तसंच चपातीच्या गुणवत्तेसाठी किंवा उत्पादनासाठी खूप चांगला असा वाण आहे. तर मित्रांनो, यापैकी एका वाणाची आपण जरूर निवड करावी. वाण निवडल्यानंतर मुद्दा येतो तो म्हणजे आपल्याला लागणारं बियाणं. तर बागायती नियोजन करत असताना आपण जे म्हणतोय की आपल्याला 2 एकर लागवड न करता उत्पादन 2 एकरचं घ्यायचं, पण लागवड 1च एकर करायची. मग त्यासाठी काय, तर त्यासाठी गहू पेरणी पद्धतीने आपण करावी. भारी जमीन आपली आपण निवडली तर 20च किलो प्रति एकर आपण पेरणी पद्धतीने करावं. त्याही पुढे जाऊन काही शेतकरी जर क्षेत्र त्याहूनही कमी असेल, 1 एकर क्षेत्र नसेल, अगदी 10-15 गुंठ्याचं नियोजन असेल, तर त्या शेतकऱ्यांना तर मी विनंती करेल की आपण टोबन लागवड करा. टोबन लागवडीत काय असतं की हे जे 3 बोटं आहेत आपली, ह्या 3 बोट्यामध्ये जेवढे दाणे बसतील तेवढे दाणे एका ठिकाणी टोबायचे असतात. साधारणपणे 5 ते 6 इंच अंतर ठेवून आपल्याला हे टोबन करायचे असते. आणि टोबन पद्धतीने जर आपण लागवड केली तर मित्रांनो सगळ्यात जास्त फुटवे, सगळ्यात चांगली लांब किंवा मोठी लोंबी आणि लोंब्यांमध्ये दाण्यांची संख्या सगळ्यात जास्त मिळते आणि ते उत्पादन आपल्याला खूप चांगलं मिळतं. तर आपण बियाणं किती पेरलंय याला महत्त्व नाही, आपण नियोजन कसं केलंय याला महत्त्व आहे आणि त्यातून आपलं उत्पादन वाढणार आहे. प्रत्येक पिकाच्या लागवडीच्या वेळेस आम्ही वारंवार सांगत असतो किंवा जो अनुभव आहे त्यातून आम्ही सांगतो की आपल्याला रोपांची संख्याच फक्त वाढून उत्पादन कधी वाढत नाही, तर रोपांची संख्या योग्य ठेवणं गरजेचं आहे. कमी पण नको, जास्त पण नको, नियंत्रित अशा पद्धतीने रोपांची संख्या ठेवली तर निश्चितच आपलं उत्पादन वाढतं. मग गहू लागवडीनंतर आपला फोकस किंवा आपलं जे धोरण आहे तर ते आपलं फुटवे वाढण्यावर आहे आणि फुटवे वाढण्यासाठी आपल्याला योग्य जागा, योग्य अंतर त्यात द्यावं लागेल. बरेचसे शेतकरी पेरणी पद्धत अवलंबतात, परंतु आडवी आणि उभी पेरणी करतात. ती केल्यामुळे त्यांना असं वाटतं की रोपांची संख्या वाढली, माझं उत्पादन वाढेल. तर मित्रांनो, कृपया तसं करू नका. ह्यावेळेस आपल्याला कमी क्षेत्रात जास्त उत्पादन घ्यायचे, त्यासाठी आपण पेरणी आडवीच पेरणी किंवा उभीच पेरणी एकच पद्धतीने आपण पेरणी करावी. जास्तीत जास्त दक्षिणोत्तर पेरणी असते तर एकच बाजूनी पेरणी असावी. पेरणी पद्धत केल्यामुळे आपल्याला दोन फायदे होतात. पेरणीमुळे रोपांची संख्या तर नियंत्रणात राहतेच राहते, परंतु दोन ओळीमध्ये चांगलं अंतर राहतं. पिकाला लागणारी हवा, पिकाला लागणारा सूर्यप्रकाश, पिकाला लागणारी जे काही पाणी, अन्नद्रव्य यासाठी जी स्पर्धा आहे तर ती टाळता येते. त्यासाठी दोन ओळीमधलं अंतर व्यवस्थित राखणं गरजेचं आहे. फोकून जर लागवड केली तर नियंत्रित ती जी जागा आहे किंवा दोन रोपामधलं अंतर आहे ते नियंत्रित कधीच राहत नाही, ते कमी जास्त होतं आणि मग तिथं फुटव्यांची संख्या किंवा तिथं जे उगवण क्षमता या गोष्टींवर परिणाम होतो. मित्रांनो, जसं मी सांगितलं, बाजारामध्ये आपल्याला जे काही वाण मिळतात तर ते संशोधित असे वाण आहेत. त्या वाणांसोबत जर आपल्याला घरगुती बियाणं वापरायचं असेल तरी आपण त्या बियाण्याची कमीत कमी उगवण क्षमता एकदा तपासावी आणि त्याचं नियोजन करावे. आता बियाण्याची उगवण क्षमता तपासण्याची एकदम सोपी पद्धत आहे. आपण कोणत्याही पिकाचं बियाणं घरगुती लावत असेल तर फक्त 100 बिया आपण मोजून घ्यायच्या. 100 बियांचे आपण आपल्या घराजवळ किंवा आपल्या शेताच्या एका बाजूला व्यवस्थित पेरणी करायची एका चौरस क्षेत्रामध्ये आणि तिथं लागवड केल्यानंतर साधारणपणे 7 ते 8 दिवसांनी आपण जाऊन तपासायचे. 100 बिया आपण लावल्या होत्या, त्यातले किती दाणे उगले. 70-80 पेक्षा जास्त दाणे जर उगले असतील किंवा रोपं जर आपल्याला दिसत असतील तर ते बियाणं आपल्याला पेरणीसाठी योग्य आहे आणि त्याची पेरणी केल्यानंतर आपल्याला उत्पादन येऊ शकतं. परंतु जर आपल्याला 70 पेक्षा कमी दाणे उगवण झालेली जाणवत असेल तर आपण ते बियाणं टाळावं आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपण बाजारातून एखाद्या कंपनीचं चांगलं वाण आपण आणून त्याची पेरणी करणं संयुक्तिक राहील. कारण का तर आपण गव्हासाठी इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी देत असतो, इतकी वेळ किंवा इतका कालावधी त्यासाठी खर्च करत असतो, तर उत्पादनामध्ये आपल्याला अजिबात तडजोड होऊ नये या उद्देशाने आपल्याला हा प्राथमिक टप्पा बियाण्याची उगवण क्षमता तपासणं हाही करणं खूप गरजेचं आहे. आणि गहूच नाही तर इतर सर्व पिकांच्या बाबतीत हे लागू होतं. आपल्या भागामध्ये कोणती प्रचलित वाण आहे हे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर सांगा आणि तो प्रचलित वाण आपण लागवड करत असताना आपल्याला त्याच्यातून काय फायदे झाले, म्हणजे उत्पादन चांगलं मिळणं किंवा चपातीची गुणवत्ता सुधारणं, यापैकी आपण कोणता फायदा तो वाण लागवडीच्या पाठीमागे दृष्टिकोन ठेवलाय तेही कमेंटच्या माध्यमातून जरूर सांगा, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना त्याविषयी माहिती मिळेल. आता मित्रांनो, आपल्याला नक्की प्रश्न पडला असेल की बियाण्याची संख्या एवढी कमी केली, 20 किलो किंवा टोबून अगदी 10-12 किलो आपण सांगतोय, तर मग आपलं उत्पादन कसं वाढेल? तर फुटव्यांची संख्या वाढण्यासाठी मी आपल्याला एक अतिशय चांगला उपाय सांगतो. गहू पेरणी करत असताना, गहू पेरणी जर आपण पेरणी यंत्राने करत असेल तर त्या पेरणी यंत्राच्या मध्येच आपण खताचं नियोजन केलं पाहिजे. मग बाजारामध्ये 15-15-15 किंवा 10-26-26 सारखं जे दाणेदार खत येतं तेही आपण एक बॅग 1 एकरला पेरली पाहिजे. अगदी तेही नसेल तर DAP सारखी बॅग 1840 50 किलोची बॅग 1 एकर क्षेत्रासाठी आपण गहू पेरणीसोबत पेरावी. हे खत पेरण्याचा फायदा काय, तर बियाच्या खाली खताचं खत राहतं किंवा पेरणी यंत्रातून बी वरच्या थरामध्ये पडतं आणि खत खालच्या थरामध्ये. जसं बियाला मुळ्या सुटायला चालू होतात तसं खताच्या सानिध्यात त्या मुळ्या जातात. तुम्ही जे आपण वर खत देतो किंवा टॉप ड्रेसिंग करतो ते कितीही दिलं तरी ते मुळाच्या सानिध्यापर्यंत जाऊ शकत नाही आणि जे पेरणीसोबत देतो तेच मुळाच्या सानिध्यात जातं. त्यामुळे आपल्याकडे खताचं नियोजन आपण 2 वेळा करणार असू, 3 वेळा करणार असू, कसंही असू, पण पेरणीसोबत न चुकता खत देणं खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी अगदी एकच बॅग आपण DAPची एकच बॅग 10-26-26ची किंवा एकच बॅग 15-15 जे निवांत लागू होणारं खत आहे त्याचा आपण विचार करावा आणि ते आपण द्यावं. मित्रांनो, फुटवा वाढवायचा आहे, मग त्यासाठी काय, तर ज्यावेळेस आपण तणनाशकाचा वापर करत असतो गावामध्ये, आपण तणनाशकाविषयी सविस्तर माहिती पाहणार होतो, परंतु तणनाशकाचा वापर करत असतो, त्या तणनाशकाच्या वापरानंतर जे आपण पाणी देतो त्यावेळेस आपण युरियाचा एक डोस गव्हाला दिला पाहिजे. 45 किलो प्रति एकर युरिया आणि त्यासोबत झिंक सल्फेट किंवा युरिया आपल्याकडे उपलब्ध नसेल तर महाधनचं जे 24-24-0 तर ते खत 50 किलो प्रति एकर आपण जर दिलं तर निश्चितच नत्रयुक्त खतांचा वापर ज्यावेळेस फुटव्या अवस्थेमध्ये आपण करतो त्यावेळेस प्रचंड असे फुटवे गव्हाला आपल्याला दिसतील आणि त्या फुटव्यांची संख्या आपण जर वाढवली तर निश्चितच आपल्याला उत्पादन वाढेल. त्यामुळे मनातून ही भीती, गव्हाचा बियाण्याचा दर आपण कमी केलाय, बियाण्याचे वाचवलेले पैसे आपण खतामध्ये टाकलेत आणि खत संतुलित अन्नद्रव्याचा वापर केल्यामुळे आपलं उत्पादन नक्कीच वाढले. आता काहींना असंही वाटेल की घरगुती लागवडीसाठी, घरच्या खाण्यासाठी तर रासायनिक आपण वापरायला नको. तर मित्रांनो, रासायनिक खतं तुम्ही जी वापरता तर ती खतं जमिनीत गेल्यानंतर असंख्य अशी त्याच्यावर प्रक्रिया होते आणि त्यानंतरच ती पिकाला मिळतात. त्यामुळं रासायनिकतेचा परिणाम आपल्या पिकावर किंवा आपल्या गव्हाच्या दर्जावर चुकूनही होणार नाही, कमीत कमी त्या खतांच्या बाबतीत, अन्नद्रव्यांच्या बाबतीत. जे कीटकनाशक, बुरशीनाशक फवारणी करता ते तुम्ही टाळू शकता जर आपल्याला घरगुती खाण्यासाठीच आणि आपल्याला जे म्हणतो ना रेसिड्यू फ्री किंवा त्यामध्ये असणारं जे विषमुक्त धान्य पिकवायचे तर त्या परिस्थितीमध्ये आपण त्याचा विचार करू शकता. पण अन्नद्रव्याच्या बाबतीत तडजोड करू नये या मताचा मी आहे. कारण का, तर परत मुद्दा तोच की 2 एकर क्षेत्र आपण गुंतवलं नाही, आपण 2 एकराचं 1 एकरवर आलो आणि 1 एकरामध्येच आपल्याला उत्पादन वाढवायचे, 1 एकरामधून आपल्याला 2 एकरचं उत्पादन घ्यायचे, या उद्देशाने, या अनुषंगाने आपण हे सगळं नियोजन पाहतोय.
मित्रांनो, गव्हाचा बीजदर 20 किलो प्रति एकर बागायती पेरणीसाठी मी सांगितला, परंतु जर आपली जमीन हलकी असेल, जमीन जर भरड असेल, जमीन जर पाणी धरून ठेवण्याची क्षमता नसेल, काही मुरमाचा भाग त्यात असेल किंवा मुरमाड जमीन असेल तर त्या परिस्थितीमध्ये आपल्याला परत एकदा 40 किलो प्रति एकर शिवाय पर्याय नाही. मग त्या परिस्थितीत आपण 20 किलो जर पेरणी केली तर आपल्याला अपेक्षित फुटवे मिळणार नाही, त्या जमिनीत फुटव्यांची संख्या कमी राहील आणि उत्पादन घट येण्याची शक्यता आहे. मग त्या परिस्थितीमध्ये आपल्याला 40 किलो प्रति एकर याचा वापर करायचा आहे. म्हणजे जर आपली जमीन भारी आहे आणि आपण गहू पेरणी पद्धतीने करतोय तर 20 किलो, जमीन भारी आहे गहू आंतरपीक किंवा टोबन पद्धतीने करतोय तर अगदी 10 ते 12 किलो, आणि जमीन हलकी आहे आणि गहू पेरणी पद्धतीने आपण करतोय तर 40 किलो प्रति एकर. परंतु पेरणी अथवा टोबून या व्यतिरिक्त आपण लागवडीचा विचार करू नये आणि त्या पेरणी किंवा टोबन पद्धतीने केलं तर आपल्याला निश्चित उत्पादन जास्त येईल. पेरणीच्या वेळेला गव्हाला लागणारी जी मुख्य अन्नद्रव्ये नत्र, स्फुरद, पालाश ही मुख्य अन्नद्रव्ये आणि त्या व्यतिरिक्त गव्हाला सगळ्यात जास्त गरज आहे तर ती झिंकची आहे. मग पेरणीच्या वेळेला आपण 10-26-26 किंवा DAP किंवा 15-15-15 गव्हाच्या दाण्यांसोबत आपण पेरणी केली पेरणी यंत्राच्या माध्यमातून. त्यानंतर आपण जो डोस देणार आहे तर तणनाशक वापरल्यानंतर म्हणजे साधारण 15 ते 21 दिवसाच्या आसपास आपण फुटव्यांच्या अवस्थेमध्ये दुसरा खतांचा डोस देतोय. त्यामध्ये आपण युरिया जर वापरला तर 45 किलो युरिया आणि त्यासोबत झिंक सल्फेट 5 ते 10 किलो प्रति एकर, आणि जर झिंक सल्फेट उपलब्ध नसेल तर 24-24 सारखं खत जर वापरलं तर झिंकचा वापर आपण चिलेटेड स्वरूपातील झिंक किंवा जे ऑक्साईड फॉर्ममधलं झिंक आहे तर त्याची फवारणीतून किंवा पाण्याच्या माध्यमातून जे पाटपाणी सोडतो त्यातून आपण त्याचा वापर करू शकतो. झिंक या अन्नद्रव्याची गरज गव्हाला आहे ती नोंद घ्या आणि झिंकचा वापर केल्यामुळे आपल्याला उत्पादनात भर होईल किंवा उत्पादन चांगले येईल ही गोष्ट इथं जाणीवपूर्वक मी नमूद करतोय आणि त्या गोष्टीचा विचार किंवा अवलंब यावर्षी आपण करा. यापूर्वी आपण झिंक वापरत नसाल तर यावर्षी कमीत कमी आपण झिंकचा वापर करा. झिंक मिळण्याच्या ज्या सोर्स आहेत तर झिंक सल्फेट बाजारात येतं, ते आपण जमिनीतून द्यायचं असतं. चिलेटेड स्वरूपातील झिंक येतं EDTA, ते फवारणीतून द्यायचं असतं. HEDP पद्धतीचं झिंक येतं 17%तलं, तेही आपण फवारणीतून देऊ शकतो. आणि 39.5 जे ऑक्साईड फॉर्ममधलं झिंक येतं तेही आपण फवारणीतून देऊ शकतो. असे सगळे झिंकचे माध्यम आहेत, यापैकी कोणत्याही एकाचा आपण अवलंब जरूर करावा. मित्रांनो, आता गहूमध्ये येणाऱ्या समस्या, तर आजपर्यंत जसं ऊसाचं होतं तसंच गव्हाचं होतं की खूप साऱ्या समस्या येत नव्हत्या, शेतकरी समस्यांना घाबरत नव्हते आणि गव्हाला काही फारशा फवारण्याही होत नव्हत्या. एक तणनाशकाची फवारणी गावामध्ये व्हायची, खुरपणीला आता सध्या मजूर मिळत नाही, त्यामुळे तणनाशक वापरणं तर हे गरजेचं झाले. परंतु तणनाशकाव्यतिरिक्त कुठल्याही कीटकनाशक बुरशीनाशकाची फवारणी गव्हाला होत नव्हती. परंतु मित्रांनो, गेल्या 2-3 वर्षाचा अनुभव की गव्हामध्ये येणारी समस्या, गव्हामधल्या जे काही फुटवे असतात एका गव्हाच्या दाण्याला साधारणपणे 5 कमीत कमी आणि जास्तीत जास्त 12-15 फुटवे असतात. त्यातला एक तुम्ही जर पाहिलं तर ती लोंबी सुकलेली किंवा लोंबीमध्ये दाणेच नसतात आणि पूर्ण ड्राय झालेली दिसते किंवा ज्याला आपण म्हणतो ना तपकिरी झालेली दिसते, अगदी उन्हात वाळवल्यावर जशी होती तशी. याला कारण काय, तर खोडमाशी ही समस्या जी खोडामध्ये येणारी आळी आहे तर ती गव्हाला गेल्या 4-5 वर्षापासून खूप त्रासदायक ठरते आणि याचा बंदोबस्त करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला जे रासायनिक कीटकनाशक आहे मग प्रतिबंधात्मक स्वरूपात आपण करू शकतो किंवा फवारणीद्वारे करू शकतो. मित्रांनो, यानंतर गव्हाला येणारी समस्या जसं की मावा कीड ही गव्हामध्ये येते. मावा कीड नुसतीच पानांवर येत नाही तर मुळांजवळ पण मावा किडीची समस्या काही विभागामध्ये महाराष्ट्रात जरी कमी असली तरी इतर राज्यांमध्ये ती जाणवते. त्यानंतर गव्हाला येणारी तिसरी समस्या म्हणजे उदयी कीड. उदयी कीडची समस्या येते जर आपण शेणखत वापरत असाल, आपल्या जमिनीमध्ये न कुजलेलं मटेरियल जर असेल, काही अंश असतात जुन्या पिकांचे, तर ते जर कुजलेले नसतील तर तिथं उदयीची समस्या जाणवते. त्यानंतर गव्हाला जो बुरशीजन्य समस्या येते ती म्हणजे तांबेराची. तांबेरा ही एक समस्या येते. तांबेरा समस्या आल्यामुळे आपल्या गव्हाचं जे पानं आहेत तर ती पानं अन्ननिर्मिती चांगल्या पद्धतीने करू शकत नाही आणि ती अन्ननिर्मिती न झाल्यामुळे गव्हाचे दाणे भरण्यापासून वंचित राहतात आणि उत्पादन घटतं. तर मित्रांनो, आपल्याला जर मावा किडीची समस्या असेल तर थायमिथोक्झाम जे 25% किंवा थायमिथोक्झाम 70% या दोन्हीपैकी कोणत्याही एकाची आपण फवारणीद्वारे त्याचा उपयोग करू शकतो. जर आपल्याला तांबेरा टाळायचा असेल किंवा आपल्याला उदयीची समस्या टाळायची असेल, खोडमाशीची समस्या प्रतिबंधात्मक उपाय करायचा असेल तर गव्हाला बीज प्रक्रिया आपण करू शकतो. जे इमिडा आणि हेक्झा दोन्हींचं संयुक्त असं इमिडेक्स आहे तर याची बीज प्रक्रिया आपण साधारणपणे एका किलो बियाण्याला 5 मिली प्रति किलो बियाण्याला या दराने जर आपण केली तर आपण त्याचाही बंदोबस्त किंवा त्याचाही प्रतिबंध करू शकतो. गव्हाला फारशा अशा फवारण्या होत नाही, परंतु ज्यावेळेस आपल्याला उत्पादन वाढवायचे तर जेव्हा गव्हाला फुटवे होत असतात, फुटवा होण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला जर चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंट जसं की न्यूट्रीप्रो ग्रेड 2 असेल आणि याच्यासोबत जे वॉटर सोल्युबल खत आहे जसं की 19-19 असेल किंवा 13-40-13 असेल किंवा 13-0-45 असेल, याचा जर फवारणीद्वारे आपण वापर केला तर निश्चितच आपल्याला फुटव्यांची संख्या वाढेल. अशीच एक फवारणी आपल्याला लोंबी भरत असताना लोंबी भरण्याच्या अवस्थेमध्ये एकदा करणे गरजेचे, ज्यामध्ये 6-0-49 आणि chelated mix micronutrient Nutripro grade 2 अथवा झिंक जे लिक्विड स्वरूपातील किंवा ऑक्साईड फॉर्ममधलं झिंक आहे तर त्याचाही आपण फवारणीद्वारे उपयोग केला तर निश्चितच आपल्याला जी काही दाणे भरतात ते टपोरे दाणे भरतील आणि पूर्ण लोंबी आपली चांगली भरली जाईल. तर अशा पद्धतीने आपल्याला फवारणीचं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन जे जमिनीतून करतो तेच आपल्याला फवारणीद्वारेही करणं गरजेचं आहे आणि त्याचा उपयोग आपल्याला अतिशय चांगला होतो. मित्रांनो, गहू पिकामध्ये राहिला विषय तो म्हणजे तण व्यवस्थापनाचा. तर तण व्यवस्थापन करत असताना गव्हामध्ये तणांचा बंदोबस्त करायचा असेल तर गहू पेरणीनंतर साधारणपणे 15 ते 21 दिवस या दरम्यान, खरं तर शेतकऱ्यांना ढोबळ गणित असतं की तणनाशक हे 21व्या दिवशी किंवा 25व्या दिवशी वापरायचं, पण मित्रांनो तणनाशक वापरण्याची जी काही अवस्था आहे तर ती तणांची अवस्था महत्त्वाची आहे. तण 2 ते 4 पाना अवस्थेचं, म्हणजे जे गोल पानाचं तण असतं ते 2 ते 4 पानाचं आणि जे लांब पानाचं किंवा एकदल प्रकारातील तण आहे ते साधारणपणे 1 ते 2 इंच वाढलेलं. या अवस्थेमध्ये जर आपण तणनाशकाची फवारणी केली तर निश्चितच आपल्याला त्याचा फायदा जास्त होतो आणि आपल्याला त्यातून जो काही अपेक्षित बदल घडायचा आहे तर तोही निश्चित घडतो.
तणनाशक वापरत असताना 2-3 भ्रम आहेत, त्याविषयी इथं माहिती देणं मी थोडंसं महत्त्वपूर्ण समजतो. ते असं की कोणत्याही पिकाला तणनाशक वापरत असताना शेतकऱ्यांना भीती असते की तणनाशक वापरल्यानंतर त्या पिकाला स्ट्रेस येईल का. तर मित्रांनो, जर निवडक प्रकारातील तणनाशक त्या पिकावर जे सांगितलंय तेच, म्हणजे गहू पिकासाठी गव्हाचं तणनाशक, कांदा पिकासाठी कांद्याचं तणनाशक, भात पिकासाठी भाताचं तणनाशक, सोयाबीनसाठी सोयाबीनचं तणनाशक, ज्या पिकावर जे तणनाशक सांगितलंय तेच जर तुम्ही वापरत असाल तर ते निवडक प्रकारातील तणनाशक आहे. ते तुमच्या पिकाला काही धोका निर्माण नसतो, फक्त आपल्याला सांगितलेला डोस आणि सांगितलेल्या वेळेत त्याची फवारणी करायची. मग ती मनातून भीती एकदा तुम्ही काढून टाका, योग्य तणनाशक निवडा, त्यामुळे पिकाला कुठलाही स्ट्रेस येत नाही. बरेचसे शेतकरी काय करतात, तणनाशकची निवड करतात आणि ह्या भीतीपोटी त्या तणनाशकामध्ये कोणतं तरी पीक पोषक किंवा कोणतं तरी टॉनिक मिक्स करतात. तर मित्रांनो, तसं करू नका. ते केल्यामुळे आपलं तण नियंत्रण प्रभावीपणे होईल याची शाश्वती नाही आणि तो धोका आपल्याला येऊ शकतो. मित्रांनो, जर आपल्याला खूप भीती असेल की तणनाशक वापरामुळे आपल्या पिकावर ताण आलाय, तर तो ताण घालवण्यासाठी उपाय आपण करू शकतो. जसं की तणनाशक वापरायच्या वेळेला प्रत्येक तणनाशक वापरताना जमिनीमध्ये ओल चांगली असावी. म्हणजे आम्ही सांगतो शेतकऱ्यांना की आज पाणी दिलं की जेव्हा आपल्याला जमिनीमध्ये चालता येईल, पायाला चिखल लागला तरी चालेल, जमिनीत चालता येईल अशी परिस्थिती झाली की लगेच पाठीवर पंप घ्या आणि पाठीमागे तणनाशक वापरा. तणनाशक वापरताना जमिनीत ओल चांगली लागते. ही ओल जमिनीतली ज्यावेळेस आपण तणनाशक मारतो त्यानंतर पुढचं पाणी थोडंसं अवधी जास्त ठेवून द्यायचं. म्हणजे काय करायचं, पिकाला ताण द्यायचा. तो ताण का द्यायचा, तर जे तणनाशक तुम्ही मारले त्यामुळे ते तण पूर्ण सुकून जाईल, त्या तणामध्ये पूर्ण ते तणनाशक पूर्ण तणाच्या शरीरामध्ये भिनलं जाईल आणि तण व्यवस्थापनाला फायदा होईल. मग दुसरं पाणी जे ते ताण देऊन केलं, त्यानंतर जे आपण जे पाणी देतोय म्हणजे पाण्याच्या दोन पाण्यामधलं अंतर दरवेळेला 8 दिवसाचं असेल किंवा 10 दिवसाचं असेल तर तणनाशक वापरल्यानंतर तो 8 दिवसाचं पाणी आपण 10 दिवसांनी किंवा 10 दिवसाचं पाणी 12 दिवसांनी द्यायचं, म्हणजे 2-3 दिवसाचा गॅप वाढवायचा. तो वाढवत असताना त्या तणनाशक त्या पाण्यासोबत आपल्याला पॉवर जेल सारखं जे पीक पोषक आहे ते पाण्यातून सोडू शकतो, तेही आपण देऊ शकतो एकरी 500 ग्रॅम. किंवा आपल्याकडे जे काही खत असेल, मग आपल्याकडं युरिया 24-24 सारखं जे पण खत असेल जे लवकर लागू होणार आहे तर ते आपण अगदी काहीच नाही तर 10 ते 15 किलो, आणि जर आपल्याला योग्य डोस द्यायचा असेल तर एक बॅग एकरी आपण फोकून देऊ शकतो आणि पाठीमागं पाणी देऊ शकतो. मित्रांनो, जर असं व्यवस्थापन आपण केलं तर आपलं तणही चांगलं नियंत्रणात येतं आणि त्यासोबतच आपल्याला जे काही पिकाला जो येणारा ताण, आपल्या मनात जी भीती तर तीही यातून संभवत नाही आणि आपल्या पिकाचं उत्पादन किंवा पिकाचा जो जोम आहे तो कधीही कमी होत नाही आणि चांगल्या पद्धतीने तण नियंत्रण होऊन पीक आपलं व्यवस्थित येतं. सोबतच तणनाशक वापरत असताना ज्या 2-3 गोष्टी, तणनाशक वापरताना स्टॉक सोल्युशन बनवणं गरजेचं आहे. जे भाजीपाला उत्पादक शेतकरी आहे, द्राक्ष डाळिंबसारखे जे शेतकरी, त्यांना स्टॉक सोल्युशन हे अगदी प्रचलित आहे. परंतु जे पारंपरिक पिकं करतात किंवा जे फील्ड क्रॉप करतात त्यांच्यासाठी स्टॉक सोल्युशन हा विषय थोडासा नवीन आहे. स्टॉक सोल्युशन का महत्त्वाचं आहे मित्रांनो? कोणतंही रासायनिक कीटकनाशक, बुरशीनाशक असेल, तणनाशक असेल, हे फवारण्याची आपण जर निर्णय घेतला आणि ते जर द्रव स्वरूपातील नसेल तर आपल्याला स्टॉक सोल्युशन बनवणं गरजेचं आहे. स्टॉक सोल्युशन काय असतं की आपल्याला 1 एकर क्षेत्र फवारणीसाठी किती पाणी लागतं. आता खरं पाहिलं तर शास्त्रशुद्ध पद्धतीने ज्यावेळेस आपलं पीक चांगल्या वाढीच्या अवस्थेत असेल, म्हणजे अगदी छोटं नाही पीक, परंतु फ्लॉवरिंग स्टेज किंवा लोंबी लागण्याची स्टेज किंवा फळधारणा होण्यापूर्वीची स्टेज, त्या परिस्थितीमध्ये आपल्याला एकरी 150 लिटर पाणी कमीत कमी लागलं पाहिजे. म्हणजे किती पंप झाले? 10 पंप. मग आपण जे निवडलेलं रसायन आहे ते किती आहे? समजा 1 लिटर असेल किंवा अर्धा किलो असेल किंवा 400 ग्रॅम असेल, जे पण काय असेल त्याचं प्रमाण ते 10 लिटर पाणी आपण स्टॉक सोल्युशनसाठी घ्यायचं. 10 लिटर पाण्यामधून ते जेवढं वापरणार आहे तेवढं कमी करायचं. म्हणजे जर 1 लिटरचं द्रावण वापरणार आहे तर 9 लिटर पाणी घ्यायचं. जर आपण ते 400 ग्रॅमचं द्रावण वापरणार आहे तर 9 लिटर 600 मिली पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये ते जे काही कीटकनाशक असेल, तणनाशक असेल, बुरशीनाशक असेल ते आपण मिक्स करायचं. म्हणजे हे स्टॉक सोल्युशन आपलं झालं 10 लिटरचं. 10 लिटरमध्ये हे स्टॉक सोल्युशन बनल्यानंतर प्रत्येक वेळेला आपण जो पंप भरतो त्या पंपामध्ये 16 लिटरचा पंप असतो. साधारणपणे 7 ते 8 लिटर पाणी घ्यायचं, त्यानंतर यातून 1 लिटर स्टॉक सोल्युशन त्या पंपामध्ये घ्यायचं आणि उर्वरित पंप पूर्ण पाण्याने भरायचा आणि त्याची फवारणी करायची. अशा पद्धतीने स्टॉक सोल्युशन बनवल्यामुळे आपल्याला सर्व जे काही प्लॉट आहे त्याला एकसारखे परिणाम दिसतील. कीटकनाशक किंवा बुरशीनाशक किंवा तणनाशक तळाकडे जाऊन बसण्याची समस्या येणार नाही. ते न विरघळण्यामुळे जे स्कॉर्चिंग यायची ती समस्या येणार नाही किंवा सुरुवातीला कमी रिझल्ट आला, नंतर रिझल्ट जास्त आला आणि कालांतराने काही प्लॉटच्या टप्प्यामध्ये अगदी त्याचे दुष्परिणाम पण जाणवले, असंही होणार नाही. यासाठी हे स्टॉक सोल्युशन बनवणं गरजेचं आहे आणि तणनाशकाचा वापर करत असताना तर 100% आपल्याला हे स्टॉक सोल्युशनचा वापर करायचा. आता मित्रांनो, तणनाशक वापरताना 10 पंप एकरी होत नाही, ही समस्या काय येते तर आपण जो नोझल वापरतो तर तो फुलाचा नोझल किंवा गोल जो नोझल आहे तो आपण वापरत असतो. तणनाशक फवारणीसाठी गोल नोझल चालत नाही, त्यासाठी फ्लॅट पॅन किंवा फ्लड जेट नोझल ज्याचे दवबिंदू खूप मोठे आहेत तो नोझल लागतो आणि तो जर नोझल तुम्ही वापरला तर दवबिंदू मोठे पडतात, त्यामुळे तुम्हाला एकरी 10 पंप सहजासहजी फवारणी होते. अजून एक चूक तणनाशक फवारणी करताना शेतकरी करतात ती म्हणजे शेतकऱ्यांचा असा भ्रम आहे की तणनाशकासोबतच एखादं पीक पोषक, तणनाशकासोबतच एखादं बुरशीनाशक आणि तणनाशकासोबतच एखादं आळीचं किंवा किडीचं औषध फवारलं तर काय बिघडेल. मित्रांनो, तणनाशकासोबत कोणतंही मिक्स केलं तर त्या मिक्सिंगला काही प्रॉब्लेम येणार नाही. त्या मिक्सिंगमुळे तणनाशकाची जे काही प्रभाव आहे तो कमी होणार नाही किंवा कीटकनाशक बुरशीनाशकाच्या प्रभावावर एकमेकाच्या प्रभावावर कुठलाही परिणाम होणार नाही. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, तणनाशकासोबत तुम्ही हे काही मिक्स कराल तर तुमचं तणनाशक फवारण्याची जागा आणि कीटकनाशक बुरशीनाशक किंवा इतर काही पीक पोषक आहे ते फवारण्याची जागा म्हणजे ज्याला आपण टार्गेट म्हणतो ते बदलतं. तणनाशक हे आपल्याला जमिनीवर फवारायचं असतं. आपला जो प्लॉट आहे 1 एकरचा 43,560 स्क्वेअर फीट जागा आहे, तर ती जमिनीवर मारायचे ते तणनाशकाचं द्रावण मारायचे आणि कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल किंवा पीक पोषक असेल हे आपल्याला पिकावर मारायचे. मग ते गहू पीक असेल किंवा कोणतंही पीक असेल.
ज्यावेळेस तणनाशक आपण जमिनीवर मारत असतो त्यावेळेस जर त्याच्यात कीटकनाशक बुरशीनाशक मिक्स केलं तर आपल्याला त्याचे परिणाम पिकावर पाहिजे तसे मिळणारच नाही. आणि जर आपण तणनाशक आणि हे सगळं मिक्स केलेलं जर पिकावर मारायला गेलो तर आपलं तणांचं व्यवस्थापन प्रॉपर होणार नाही किंवा चांगलं तणांचं नियंत्रण होणार नाही आणि पिकाला तणनाशक जास्त पिकावर उडल्यामुळे पिकावर पण दुष्परिणाम येऊ शकतात. त्यासाठी मित्रांनो हे एकत्र करणं संयुक्तिक नाही. आपण हे डोक्यातला जो आपला भ्रम आहे, आपले मजुरी 500 रुपये प्रति एकर वाचेल कदाचित, परंतु जो येणारा प्रभाव आहे किंवा जो येणारे परिणाम आहेत तर ते योग्य येणार नाही. ते चांगले येण्यासाठी म्हणून आपण तणनाशकासोबत या गोष्टींचं एकत्रीकरण करण्याचं टाळा. तणनाशक फवारताना आपलं टार्गेट किंवा आपला जो काही केंद्रबिंदू आहे तो ती जमीन आहे. पूर्ण जमीन चांगली ब्लँकेट ॲप्लिकेशन म्हणतो त्याला, चांगली तणनाशकाच्या द्रावणाने जर आपण कव्हर केली तरच आपल्याला त्याचा परिणाम चांगला मिळतो. फ्लॅट पॅन नोझलचा वापर करा, जमिनीमध्ये ओल चांगले असू द्या आणि शक्यतो तणनाशकाची फवारणी सकाळच्या वेळेला घ्या, जेणेकरून दिवसभराचा जो सूर्यप्रकाश आहे त्यामुळे जमिनीमध्ये किंवा त्या तणांद्वारे ते तणांचं जे काही शोषण आहे ते चांगल्या पद्धतीने होईल आणि नियंत्रण चांगले मिळेल. मित्रांनो, आता गहू पिकासाठी आपल्याला तणनाशक निवडायचे. तर गहू पिकासाठी जे उभ्या पिकामध्ये चालणारं तणनाशक आहे तर सगळ्यात जे जुन्या पारंपरिक कालावधीपासून चालत आले आणि खूप प्रचलित आहे ते म्हणजे मेट सल्फ्युरॉन मिथिल, जसं की Agrostarचं मेट्रो. फक्त 8 ग्रॅम प्रति एकर हा याचा डोस आहे. मित्रांनो, 8 ग्रॅम प्रति एकर आपण पंपामध्ये वेगवेगळं कसं करून वापरणार हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यासाठी म्हणून आपल्याला स्टॉक सोल्युशन गरजेचं आहे. म्हणजे स्टॉक सोल्युशन 8 ग्रॅम जे मिक्स करायचे तर ते 10 लिटर पाण्यात मिक्स करणं गरजेचं आहे. 10 लिटरमधलं प्रत्येक पंपाला 1-1 लिटर पाणी घेतलं तर बरोबर आपल्याला 10 पंप एकरी होतील. ज्या ठिकाणी आपलं द्रावण स्टॉक सोल्युशन शिल्लक राहील, 9 पंप झाले स्टॉक सोल्युशन शिल्लक राहिलं ते आपण टाकून देऊ शकतो. जर आपल्याला असं झालं की 9-10 पंप झाले आणि काही भाग शिल्लक राहिला तर त्यासाठी स्वतंत्र तणनाशक आपण शेजारच्या शेतकऱ्याकडून किंवा दुकानदाराला विनंती करून काही भाग आपण आणू शकतो, परंतु स्टॉक सोल्युशन बनवणं गरजेचं आहे. मग मेट सल्फ्युरॉन मिथिल जे आहे तर ते गहूसाठी चांगलं आहे, परंतु आजकाल गेल्या 2-3 वर्षात गव्हामध्ये जे चिकट्याची समस्या आहे ती खूप वाढली. म्हणजे गव्हासारखंच दिसणारं तण जे ज्यावेळेस लोंबी गहू टाकतं त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की हे गहू नाही तर हे गव्हासारखंच दिसतं. काही भागामध्ये त्याला गव्हाचा मामा म्हणतात, काही भागामध्ये त्याला गव्हाचा काका म्हणतात, अगदी गव्हासारखं दिसतं. तर मित्रांनो, ते तण जर नियंत्रणात करायचं असेल तर आपल्याला क्लॉडिससारखं तणनाशक त्यामध्ये मिक्स करायचं जे 160 ग्रॅम प्रति एकर असेल. म्हणजे 8 ग्रॅम मेट्रो आणि 160 ग्रॅम क्लॉडिस हे दोन्हींचं एकत्र जर आपण केलं तर आपल्याला निश्चितच सर्व प्रकारचे तण नियंत्रणात येतील. परत एकदा आपल्याला सांगतो की 2 पानं ते 4 पानं अवस्थेचं तण असताना आपण जर ही फवारणी केली जमिनीमध्ये चांगली ओल असताना तर आपल्याला नियंत्रण निश्चितच होईल. मित्रांनो, गहू पिकाचं व्यवस्थापन करत असताना आपण या सगळ्या बाजू पाहिल्या. आता सगळ्यात महत्त्वाची आणि क्रिटिकल बाजू येते, थंडी गव्हाला मानवते, नक्कीच, परंतु थंडी असणं किंवा नसणं हे आपल्या हातात नाही. परंतु आपल्या हातात जी गोष्ट आहे ती म्हणजे पाणी व्यवस्थापन. गव्हाच्या ज्या 6 महत्त्वाच्या अवस्था आहे त्याला पाणी देणं खूप गरजेचं आहे. त्याला शास्त्रीय भाषेमध्ये क्रिटिकल क्रॉप ग्रोथ स्टेजेस म्हणतात. तर ती क्रिटिकल क्रॉप ग्रोथ स्टेजेस कोणते आहेत ते आपण जाणून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, जर या 6 अवस्थांमध्ये आपण पाणी देऊ शकलो किंवा गव्हाला जे काही आपण पाणी देतो, साधारणपणे काही शेतकरी 10 पाणी देतात, काही शेतकरी 8 पाणी देतात, काही शेतकरी खूप कमी पाणी असेल तर 4च पाणी देतात. परंतु या 6 अवस्थांमध्ये जर गव्हाला पाण्याचा ताण नाही पडला तर आपल्या गव्हाचं उत्पादन खूप चांगलं येईल. मग थंडी थोडीफार कमी जास्त जरी झाली तरी या 6 अवस्था आपण जर सांभाळल्या तर आपल्याला उत्पादनात उच्चांक गाठता येईल. त्यामधली पहिली अवस्था आहे की मुकुटमुळे अवस्था, म्हणजे ज्यावेळेस गव्हाची मुळी सुटत असते, गव्हाला वरती गहू अंकुरण झाल्यावर मुळी सुटत असते त्यावेळेसची अवस्था. इथे एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, गहू पेरणीच्या वेळेला आपण जे पाणी देतो, म्हणजे शेतकरी पाण्याचं नियोजन करत असताना बहुतांशी शेतकरी आता यावर्षी पाऊस जास्त झालाय म्हणजे आधी ओलवण्याची गरज नाही जमिनीची, परंतु ज्यावेळेस पावसाचं प्रमाण कमी असतं त्यावेळेस जमीन ओलवूनच गहू पेरला जातो आणि ती सगळ्यात चांगली अवस्था परिस्थिती. अशा परिस्थितीमध्ये पेरणीनंतरचं पहिलं पाणी शेतकरी, त्यानंतर दुसरं आणि तिसरं पाणी शेतकरी, काही शेतकरी त्याला आंबवणी चिंबवणी पण म्हणतात. पहिलं पाणी दिल्यानंतर त्याचा वापसा येण्यापूर्वीच दुसरं आणि दुसऱ्या पाण्याचा वापसा येण्यापूर्वीच तिसरं, हे लागोपाठ 2-3 पाणी द्यावं लागतात, तेव्हा आपल्याला उगवण चांगली होते आणि याचा फुटव्याला पण फायदा होतो. त्यानंतरची पहिली जी महत्त्वाची अवस्था आहे तर ती मुकुटमुळे अवस्था, दुसरी जी अवस्था आहे तर ती फुटव्यांची अवस्था, तिसरी जी अवस्था आहे ती कांडी पकडण्याची अवस्था, चौथी जी अवस्था आहे तर ती लोंबी लागण्याची अवस्था, पाचवी जी अवस्था आहे तर ती दुधाळ दाना, म्हणजे ज्यावेळेस आपण गहूचा लोंबीमधला दाना दाबतो त्यातून चीक येतो ती अवस्था, आणि शेवटची जी अवस्था आहे तर ती पक्वतेची अवस्था. या 6 अवस्थांमध्ये जर आपण पाणी चा ताण पडून नाही दिला तर निश्चितच आपल्या गव्हाचं उत्पादन जास्त होईल. मित्रांनो, एक गोष्ट इथं मी सांगू इच्छितो, आपल्याला जर गहू विक्री करायचीच नसेल, गहू फक्त खाण्यासाठी वापरायचा असेल तर जी 6वी अवस्था मी सांगितली की पक्वतेची अवस्था, त्या पक्वतेच्या अवस्थेमध्ये आपण जर दोनदा पाणी दिलं तरी त्या गव्हाची गुणवत्ता आपल्याला चपातीसाठी खूप चांगली आहे. म्हणजे पक्वता अवस्थेमध्ये जर जास्त पाणी झालं तर चपातीची गुणवत्ता निश्चितच वाढते, पण याचा दुष्परिणाम की गव्हाचा रंग डाऊन होतो, रंगात जो आहे तर तो फेंट होतो किंवा तो डल होतो. तो रंग जर डल होऊन द्यायचा नसेल तर पक्वत अवस्थेत एकदाच पाणी द्या. जर आपल्याला गव्हाची विक्री करायची तर पक्वत अवस्थेत एकच पाणी, आणि जर गहू फक्त आणि फक्त घरीच खाण्यासाठी चपाती आपली नरम राहावी किंवा मऊ राहावी या उद्देशाने करायचं आहे तर आपल्याला पक्वत अवस्थेत दोनदा पाणी देणं गरजेचं आहे. एकदा का पूर्ण शेत आपलं वाळलं की त्यानंतर पाणी देण्याची गरज नाही, आणि गहू झाडण्यापूर्वी मग आपण तो कापणीच्या माध्यमातून किंवा थ्रेशर जो येतो तर त्याच्या माध्यमातून गहू मळणी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे जर पाण्याचं व्यवस्थापन आपण जर व्यवस्थित ठेवलं तर निश्चितच आपल्याला उत्पादन जास्त येईल. गहू पिकाविषयी आपल्याला ही माहिती कशी वाटली ती कमेंटच्या माध्यमातून आपण जरूर आमच्यापर्यंत पाठवा, जेणेकरून आम्हाला आपल्या जे काही आपल्यापर्यंत जी माहिती घेऊन येत असतो यामध्ये कुठले बदल करायचे, यामध्ये काही सुधारणा करायची, तीही आम्हाला कळेल. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास नक्कीच आपण इतर शेतकरी बांधवांना, आपल्या मित्रांना व आपल्या नातेवाईकांना जे गहू उत्पादक शेतकरी त्यांना जरूर शेअर करा. व्हिडिओ शेअर केल्यामुळे त्यांच्यापर्यंत ही माहिती जाईल आणि ही माहिती त्यांच्यापर्यंत गेल्यास निश्चितच उत्पादनात फायदा होईल. मित्रांनो, या गहू पिकासारखेच इतरही पिकांचे आपल्याला जर माहिती हवी असेल तर त्याही कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पाठवा. ती माहिती आपण AgroStar यूट्यूब इंडिया चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आणण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो.